दंडवत प्रणाम. श्री गोपाल आश्रम, श्री पंचकृष्ण मंदिर, अजिंठा रोड, बुलढाणा येथे स्थित असणारी ही सुदर्शन श्री चक्रधारी श्रीमूर्ती महानुभाव पंथात ज्या मंदिरामध्ये श्रीमूर्ती आहे सुदर्शनधारी असं एकमेव मंदिर आहे. आणि या ठिकाणी हे पंचावताराचे विशेष आहे. तो जो आहे तो गो गोपालकृष्णांचा आहे, हा श्री दत्तप्रभूंचा आहे, हा श्री चक्रपाणी प्रभूंचा, श्री गोविंद प्रभू आणि हा जो मधला ओट आहे तो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा आहे. असे पंचावतार संबंधित असणारे हे मंदिर, विशेषांचं असलेले हे मंदिर अतिशय मनमोहक मूर्ती आहे. कित्येक लोक या ठिकाणी दर्शनाला येत असतात. संपूर्ण बुलढाणा शहरातले अनेक सद्भक्त दर्शनाला येत असतात. तुम्ही जर जाळीचा देव बुलढाणा या रोडवर कधी आलात, जाळीच्या देवाला आलात तर तुम्ही नक्की या रस्त्याच्या लागूनच जाळीच्या देवाहून बुल उजव्या हाताला जाताना बुलढाण्याकडे जाताना डाव्या हाताला मंदिर आहे. आणि जर बुलढाण्याहून जाळीच्या देवाकडे निघालात तर उजव्या हाताला हे मंदिर आहे. अवश्य दर्शन घेण्यासाठी. आता या आश्रमामध्ये बालसंस्कार शिबिर सुरू आहे आणि त्या शिबिराचीच आमची तयारी सगळी सुरू आहे. सकाळची वेळ आहे. आता प्रभात फेरी फेरीसाठी संपू सगळे सर्व मुलं ही फिरायला गेलेली, प्रभात फेरीसाठी रस्त्याने गेलेली आहे. त्यांची ती प्रभात फेरी मी दाखवणार तुम्हाला. हे मंदिर छान पूर्ण मार्बलचं, हवं तर तुम्ही व्हाईट मंदिर व्हाईट मंदिर म्हणू शकता. हा आश्रमाचा परिसर, ही आमची साधक मंडळी बसलेली. हे मंदिर हा बुलढाणा शहराकडे जाणारा रोड आहे आणि त्या बुलढाणा शहराकडे जाणाऱ्या हे मंदिर, ही मोठी पाटी आहे, त्याचप्रमाणे समोरही पाटी आहे. आणि हा रस्ता जाळीचा देव तथा अजिंठ्याला जातो. म्हणजे अजिंठ्याकडे जाताना, जाळीच्या देवाकडे जाताना उजव्या हाताला असणारे हे मंदिर. खाली घ्या, खाली जा, खाली धर ना, खाली जा. आत्ता सर्वजण फिरून आलेत. सकाळी साडेचार वाजता उठले, देवपूजा झाली, आरती झाली आणि प्रभात फेरीला आता जाऊन आलेले.
श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री चक्रधर स्वामी की जय. एक दोन तीन चार. चक्रधरांचा जय जयकार. हॅपी बोला पैसे.
धन्यवाद, धन्यवाद. श्री गोपाल कृष्ण महाराज की दंडवत, दंडवत.
सर्वांना आता दुधाचं आणि बिस्किटाचं या ठिकाणी पाळं होतं आहे. मसाला दूध विथ बिस्किट्स असं सर्वांना पाळं होतं आहे. आता दुधाचं पाळं झाल्यानंतर लगेच क्लासला सुरुवात होईल आणि मग एकदा क्लासला सुरुवात झाली की संध्याकाळपर्यंत. खरं तर दिनचर्या अशी आहे, आता क्लास होईल, साडेआठ वाजता नाश्ता होईल. साडेआठ वाजता नाश्ता झाला की पुन्हा क्लास, वेगवेगळे क्लास, गुरुवर्य श्री बाबांचा, त्याचप्रमाणे आदरणीय श्री पात्रीकर बाबांचा मार्गदर्शन पण क्लास. नंतर दुपारी जेवण, दुपारी जेवण झाल्यानंतर अडीच वाजेपर्यंत वामकुक्षी आराम, आराम झाल्यानंतर पुन्हा मग क्लास पाच ते सहा पुन्हा बाबांचा शंका समाधानाचा क्लास, ज्यामध्ये लहान मुलांच्या खूप वेगवेगळ्या प्रकारच्या शंका असतात. आणि मग त्यानंतर देवपू त्यानंतर दंडवत कसे घालावे याचं प्रात्यक्षिक, नंतर आरती, देवपूजा, देवपूजेत माहिती, देवपूजा का कशी करावी, देवपूजे वेगवेगळे प्रकार कोणते, आणि ते झाल्यानंतर भोजन, भोजन झाल्यानंतर मग सांस्कृतिक कार्यक्रम, असे वेगवेगळे उपक्रम यात सगळे शिबिरात असतात. दंडवत.